ओम गंगणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक दहा, समास दहा, चळाचल निरूपण, चल अचल निरूपण, चळाचल निरूपण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की ब्रह्म हे आकाशासारखे पोकळ, अमर्याद, उंच असे अंतराळ असून ते सदोदित म्हणजे नेहमी, निर्गुण म्हणजे गुणांशिवाय, निर्मळ म्हणजे स्वच्छ आणि निश्चळ म्हणजे न हलणारे असे, कुठेही न हालचाल करणारे असे आहे. ब्रह्म म्हणजेच परब्रह्म, त्यालाच परमात्मा असे म्हणतात. आणखीही त्याला किती नावे आहेत ते कसे जाणणार? पण तरी ते परब्रह्म आदी अंती जसेच्या तसेच आहे हे जाणून घ्यावे. खूप मोठी विस्तीर्ण जागा आहे, तिच्या सर्व बाजूंना अवकाश दाटलेले आहे म्हणजे स्पेस भरलेला आहे. अशी कल्पना केली तर तसा भास कदाचित होऊ शकेल, पण परब्रह्म हे निराभास असून म्हणजे ज्याचा आभ्या आभास किंवा कल्पना करता येत नसून निराभास असून ते सदैव जसेच्या तसेच असते. ते ब्रह्म चहूकडे, पाताळाच्याही खाली, अंतराळाच्या वर असे अनंत सदा सर्व काळी एवढेच नव्हे तर कल्पांतकाळीही म्हणजे कल्पाचा नाश झाला, युगांचा सृष्टीचा काळ संपल्यानंतर नाश झाला तरीही सर्वत्र सगळीकडे घनदाट कोंदटलेले म्हणजे तुडुंब ठासून भरलेले असते ब्रह्म म्हणजेच परब्रह्म. अशा त्या एकल्या एक अचंचल म्हणजे अचल ब्रह्माच्या परब्रह्माच्या ठिकाणी काही चंचल असल्याचा भास निर्माण झाला. त्यालाही अनेक प्रकारे बरीच नावे ठेवली गेली, नामे ठेवली गेली. जे दिसत नाही त्याला नावे ठेवायची म्हणजे काही ना काही नाव, व्याख्या, रूप असं त्याला ठरवायचं. जे दिसत नाही त्याची खूण, लक्षणे सांगायची, हे सगळे विलक्षणच आहे, पण त्याचे स्वरूप जाणता यावे म्हणून त्यास निरनिराळी नावे दिली दिली जातात. त्यालाच मूळ माया, मूळ प्रकृती, मूळ पुरुष असे म्हणतात. शिवशक्ती आदीही अनेक नावे नाना प्रकारे ठेवली जातात, पण ज्या वस्तूला जे नाव ठेवलेले असते त्या वस्तूचे ज्ञान आधी करून घ्यावे. प्रचितीशिवाय उगीच वल्गना करण्यात म्हणजे अनुभव आल्याशिवाय उगाच त्याबद्दल उलट सुलट अर्थ काढण्यात, काहीही भ्रम पसरवण्यात किंवा चुकीचा अर्थ मानून घेण्यात काही अर्थ आहे का? नाही.
रूप न जाणताच नामाच्या योगे भरकटत जाऊ नये. अनुभव नसताना नुसत्या अनुमानाच्या अंदाजाच्या ज्ञानामुळे गोंधळच माजतो. म्हणजे अनुभव आवश्यक आहे. निश्चल अशा गगनात म्हणजे कुठेही न हलणाऱ्या निश्चल अशा गगनात आकाशात एकाएकी चंचल वारा म्हणजे वाहणारा वारा भरारा वाहू लागला, जोऱ्याने वाहू लागला, तरी त्या गगनात आणि वाऱ्यात खूप भेद आहे, फरक आहे. तसेच निश्चल म्हणजे कुठेही न हालचाल करणाऱ्या अशा सर्वव्यापी परब्रह्माच्या ठिकाणी चंचल म्हणजे हलणाऱ्या अशा मायेचा भ्रम भासू लागला. त्या भ्रमाचाच विस्तार कसा झाला ते आता स्पष्ट करून दाखवू. जसा आकाशात वायू झाला तसे निश्चल ब्रह्माच्या ठिकाणी हालचाल झाली. एकोहम बहुस्याम ही इच्छास्फुरण रूप स्फूर्ती निर्माण झाली. म्हणजे मी एक आहे आणि अनंत अनेक रूपात बहु रूपात मी येत आहे किंवा रूप बदलत आहे. एकोहम बहुस्याम ही इच्छास्फुरणरूपी स्फूर्ती निर्माण झाली. निर्विकार ब्रह्माच्या ठिकाणी अहमपणाने जी जाणीव झाली तिलाच मूळ प्रकृती म्हणतात. निर्विकार ब्रह्माच्या ठिकाणी अहमपणाने जी जाणीव झाली तिलाच मूळ प्रकृती म्हणतात. हाच ब्रह्मांडाचा महाकारण देह आहे. ब्रह्मांडाचे चार देह आणि पिंडाचे चार देह हे आपण आधी पाहिलेले आहेत मागील दशकांमध्ये. तर त्यातला ब्रह्मांडाचा महाकारण देह हाच आहे, जी मूळ प्रकृती आहे. ब्रह्मांडाचा महामाया किंवा मूळ प्रकृ मूळ प्रकृती हा महाकारण देह आहे. अव्याकृती हा कारण देह आहे, म्हणजे दुसरा देह कारण देह अव्याकृती हा आहे. ब्रह्मांडाच्या सूक्ष्म देहाला, सूक्ष्म देह जो आहे त्याला हिरण्यगर्भ म्हणतात आणि स्थूल देहाला विराट देह असं म्हणतात. ब्रह्मांडाचे चार देह असे आहेत. जी महामाया किंवा मूळ प्रकृती आहे, ज्याला बरेच नावं आहेत, मूळ प्रकृती, मूळ माया, मूळ पुरुष, तर ती महामाया म्हणजेच महाकारण देह. आणि अव्याकृती हा ब्रह्मांडाचा कारण देह आहे, कारण देह हा दुसरा देह. ब्रह्मांडाचा हिरण्यगर्भ हा सूक्ष्म देह तिसरा देह आहे आणि स्थूल देह म्हणजे फिजिकल फॉर्म हा आहे विराट देह, स्थूल देह चौथा. शास्त्रामध्ये जे पंचीकरण पंचीकरण सांगितले आहे त्याप्रमाणे हे ईश्वराचे चार देह आहेत. ईश्वराचे म्हणजेच परब्रह्माचे चार देह आहेत, म्हणजेच ब्रह्मांडाचे. म्हणून मूळ मायेच्या ठिकाणी जाणीव असते असे म्हणावेच लागते.
परमात्मा, परमेश्वर, परेश, ज्ञानघन, ईश्वर, जगदीश, जगदात्मा, जगदीश्वर ही त्या परमात्म्याची पुरुषवाचक नामे आहेत. परमात्म्याची किंवा परब्रह्माची पुरुषवाचक नावं परमात्मा, परमेश्वर, परेश, ज्ञानघन, ईश्वर, जगदीश, जगदात्मा, जगदीश्वर असे बरेच. सत्तारूप, ज्ञानस्वरूप, प्रकाशरूप, ज्योतिरूप, कारणरूप, चिद्रूप, शुद्ध, सूक्ष्म, अलिप्त, आत्मा, अंतरात्मा, विश्वात्मा, द्रष्टा, साक्षी, सर्वात्मा, क्षेत्रज्ञ, शिवात्मा, जीवात्मा, देही, कुटस्थ इत्यादी नावेही परमेश्वराला म्हणजे परब्रह्माला, मूळ पुरुषाला किंवा मूळ मायेला आहेत. इंद्रात्मा, ब्रह्मात्मा, हरिहरात्मा, यमात्मा, धर्मात्मा, नैऋत्य आत्मा, वरुण वायू कुबेर आत्मा, ऋषी देव मुनी धर्ता, गण, गंधर्व, विद्याधर, यक्ष, किन्नर, नारद, तुंबर इत्यादी सर्व लोकांचे अंतःकरण इत्यादी सर्व लोकांचे अंतःकरण तोच सर्वांतरात्मा म्हणजे परब्रह्म, परमेश्वर, परमात्मा म्हणावा. चंद्र, सूर्य, तारामंडले, भूमंडले, मेघमंडले, एकवीस स्वर्ग आणि सात पाताळ यांनाच अंतरात्माच चालवतो. यांना हा अंतरात्मा म्हणजे परब्रह्मच चालवतं. मूळ मायारूपी गुप्त वेल आहे. मूळ माया ही गुप्त वेल आहे. तिचा अफाट विस्तार झाला आहे. प्रथम तिची पुरुषवाचक नामे सांगितली, जसं की परमेश्वर, ईश्वर, परमात्मा असं पुरुषवाचक नामं. आता श्रोत्यांनी स्त्रीवाचक नामे, त्याच परब्रह्माची, परमेश्वराची स्त्रीवाचक नामेही ऐकली पाहिजेत. ती नावे आहेत मूळ माया, जगदीश्वरी, परमविद्या, परमेश्वरी, विश्ववंद्या, विश्वेश्वरी, त्रैलोक्यजननी, अंतर्हेतू, अंतर्कळा, मौन्यगर्भ, जाणीवकळा, चपळ, जगज्ज्योती, जीवनकळा, परा, पश्यंती, मध्यमा, युक्ती, बुद्धी, मती, धारणा, सावधानता, नाना चाळणा, चाळणा, भूत, भविष्य, वर्तमानाला उलगडून दाखवणारी शक्ती, भूत भविष्य वर्तमानाला उलगडून दाखवणारी शक्ती ही सर्व परब्रह्माची, तिची म्हणजेच मूळ मायेची, मूळ पुरुषाची स्त्री नामे आहेत.
जी जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांना जाणते, म्हणजे जागा असणं, स्वप्न स्वप्नात असणं आणि सुषुप्त म्हणजे एक प्रकारचं ध्यान असतं किंवा बेशुद्ध कोणत्याही पद्धतीने सुषुप्त अवस्थेत असणं, या तिन्ही अवस्थांना जी जाणते, तुर्या म्हणजे चौथ्या तटस्थ या अवस्थेला, या अवस्थांनाही जाणते, तटस्थता, तुर्या. त्याचप्रमाणे सुखदुःख, मान अपमान आदी सर्वही जी जाणते ती अत्यंत कठीण असून कृपाळू आहे, परम कोमळ आणि स्नेहाळू आहे. त्याचबरोबर परम क्रोधी असून अमर्याद प्रेम करणारे आहे. तिच्यामुळेच शांती, क्षमा, विरक्ती, भक्ती, अध्यात्मविद्या, सायुज्य मुक्ती, विचारणा आणि सहज स्थिती अनुभवास येते. त्या मूळ मायेमुळे किंवा परमेश्वरामुळे, परब्रह्मामुळे, जिचे स्त्री नामपण आहे आणि पुरुष नामपण आहे, तिच्यामुळेच शांती, क्षमा, विरक्ती, भक्ती, अध्यात्मविद्या, सायुज्यमुक्ती, विचारणा आणि सहज स्थिती अनुभवाला येतात. पूर्वी पुरुषवाचक नामे सांगितली, पुरुषवाचक, नंतर स्त्रीवाचक नामे सांगितली. आता चंचलाची म्हणजे मूळ मायेची किंवा मूळ पुरुषाची, परब्रह्माची नपुंसक नामे ऐकली पाहिजेत. जाणणे, अंतःकरण, चित्त म्हणजे ते चित्त, ते अंतःकरण, ते श्रवण, ते मनन, ते चैतन्य, ते जीवित, ते जाणारे, ते येणारे, हे सर्व सावध होऊन पहा. ते मीपण, ते तूपण, ते जाणपण, ते ज्ञातेपण, ते सर्वज्ञपण, ते जीवपण, ते शिवपण, ते ईश्वरपण, अलिप्तपण अशी ही सर्व नपुंसक नावे आहेत. त्याच परब्रह्माची, चंचलाची, मूळ मायेची म्हणजेच मूळ पुरुषाची. याप्रमाणे असंख्य नामे आहेत, पण ती एकाच जगज्ज्योतीची अनेक नावे, अनंत नावे आहेत. विचारवंत असतात ते जाणतात की जगज्ज्योती म्हणजेच सर्वांतरात्मा आहे. आत्मा, जगज्ज्योती, सर्वज्ञपण हे तिन्ही मिळून एकच आहेत. म्हणजे पुरुषवाचक नाव, स्त्रीवाचक नाव आणि नपुंसकवाचक नाव हे तीनही एकाच गोष्टीचं ज्ञान देत आहेत किंवा एकच गोष्टीकडे आपल्याला खुणावत आहेत. शुद्ध जाणीव स्वरूप अंतःकरण हेच यास प्रमाण आहे.
याचं प्रमाण काय, याचा पुरावा काय, तर शुद्ध जाणीव स्वरूप अंतःकरण, यातूनच हे समजतं की याचं अस्तित्व. पुरुषवाचक, स्त्रीवाचक आणि नपुंसकवाचक पदार्थांचे ढीगच्या ढीग झाले आहेत, इतके नावं आहेत, इतके पदार्थ म्हणजे इतक्या वस्तू आहेत. आणखी या सृष्टीतील कितीतरी नावे सांगता येतील, पण सगळे सांगणे कसे शक्य आहे? एक अंतरात्माच सर्वांचा चालक, प्रेरक आहे. एक अंतरात्माच सर्वांचा चालक, प्रेरक आहे. मुंगीपासून ब्रह्मादिकापर्यंत सर्वांना त्याच्यापासूनच प्रेरणा मिळते. तो अंतरात्मा आहे तरी कसा? त्याची जराशी ओळख आत्ताच करून घ्यावी. नाना प्रकारचा तमाशा म्हणजे खेळ त्याच्या ठिकाणीच चाललेला असतो. तो आहे हे कळतं, पण तो दिसत नाही. त्याची प्रचिती येते, पण तो भासत नाही. शरीरात असतो, पण एका ठिकाणी राहत नाही. सूक्ष्म रूपाने तो आकाश व्यापून राहतो. तर सरोवर पाहिले की तो सरोवरभर पसरतो. सर्व पदार्थास पाहून चहूकडे उरून राहतो. जसा पदार्थ दृष्टीस पडतो त्यासारखा तो होतो. वाऱ्यापेक्षाही तो अधिक चपळ आहे. दृष्टीने तो कित्येक पदार्थ बघतो, जिभेने कित्येक पदार्थ चाखतो, मनाने तो कित्येक गोष्टी जाणतो. कानात बसून तो शब्द ऐकतो, नाकाने वास घेतो, स्पर्शेंद्रियाने शीत उष्ण आदिक जाणतो. अशा सर्व अंतरकळा जाणत असूनही तो सर्वात असूनही निराळा, वेगळा असतो. खरोखर त्याची अगाध लीला म्हणजे न कळणारी लीला आहे. तोच फक्त ती जाणू शकतो. तो पुरुष नाही, स्त्री नाही, बाळ नाही, तरुण नाही, कुमारी नाही. नपुंसकाच्या देहातही तोच असतो, परंतु तो नपुंसक नव्हे. तोच सर्व देहांना चालवतो. म्हणून त्याला करून अकर्ता, करूनही अकर्ता असं म्हणतात. या शरीररूपी क्षेत्रात म्हणजे शेतात वास करतो, निवास करतो, म्हणून सर्व जाणतो. म्हणून त्याला क्षेत्रज्ञ म्हणजे शेतकरी, म्हणजे या शेतात राहणारा शेतकरी, क्षेत्रमध्ये राहणारा क्षेत्रज्ञ म्हणजे देहात राहणारा देही, कुटस्थ असेही म्हणतात. गीतेमध्ये तुम्हाला या संदर्भात अजून जाणून घेता येईल. या संदर्भात संस्कृत श्लोक आहे. त्या संस्कृत श्लोकाचा shlokarth अर्थ पाहूया की या लोकात हे दोनच पुरुष आहेत, त्यांना क्षर आणि अक्षर असे म्हणतात. सर्व भूते म्हणजे जीव हे म्हणजे क्षर पुरुष, क्षर म्हणजे संपणारे, तर कुटस्थ म्हणजे अक्षर पुरुष होय. दोन पुरुष या लोकात आहे, त्यांना क्षर आणि अक्षर म्हणतात. सर्व भूते क्षर आहेत आणि कुटस्थ हे अक्षर म्हणजे अविनाशी आहेत. क्षर म्हणजे विनाश पावणारे, नष्ट होणारे, क्षणभंगूर.
क्षणभंगूर जे असतात, नष्ट होणारे, नाश पावणारे जे असतात ते असतात क्षर, जे असतात भूते. आणि सर्व भूते म्हणजे सर्व जीव हे नाश पावतात. सर्व प्राणी, सर्व पक्षी, वनस्पती हे सगळं काही आहे, किंवा अगदी नश्वर वस्तूसुद्धा हे क्षर म्हणजे नाश पावणारं आहे कधी ना कधी. पण दुसरे पुरुष आहेत म्हणजे दुसरे आत्मे आहेत कुटस्थ, ज्यांना अक्षर म्हणतात, म्हणजे अविनाशी असतात, ते कधीही नाश पावत नाही. याशिवाय जो उत्तम पुरुष म्हणून सांगितला जातो तो म्हणजे निप्रपंच, निष्कलंक, निरंजन आणि निर्विकारी, एकला एक तो परमात्माच आहे, ज्याला काही प्रपंच नाही आहे, संसार नाही आहे, म्हणून तो निप्रपंच आहे. निष्कलंक, त्याच्यावर काही कलंक नाही आहे कारण की तो सगुण नाही आहे. तो निर्विकार म्हणजे आकाररहित, निराकार आहे, त्याला काही आकार नाही आहे. आणि निरंजन, तो जनातला नाही आहे, निरंजन आहे. पिंडांच्या पिंडाच्या चारही देहांचे निरसन करून साधकाने देहातीत म्हणजे देहाच्या पलीकडचे व्हावे. आपण ब्रह्मांडाचे चार देह पाहिलेत, आता पिंडाच्या चार देहांबद्दल आपण जाणून घेऊया. ते आपण आधीही जाणलेले आहे पिंडाचे चार देह मागील दशकामध्ये. तर या चार देहांचे निरसन करून म्हणजे याबद्दल समजून घेऊन ज्ञान करून साधकाने देहातीत म्हणजे देहाच्या पलीकडील व्हावे. जो या प्रकारे देहातीत होतो तोच अनन्य भक्त जाणावा. सर्व देहांचा निरास झाल्यावर, निरास झाला म्हणजे त्या देहांबद्दलचं ज्ञान होऊन त्यांची स्थिती समजून आल्यानंतर, ज्ञान झाल्यानंतर अंतरात्मा म्हणजेच देहातील आत्मा कसा उरणार? जेथे देह नाही तेथे हे नाव तरी कसे उरणार? अंतरात्मा, कारण अंतरात्मा म्हणजे आतमधला आत्मा किंवा खरा आत्मा हे नाव लागूच पडणार नाही, कारण देहच नाही आहे तर त्याच्या आत काही आत्मा आहे असं अंतरात्मा हे नाव लागू नाही पडणार, कारण आत असं काही नाहीच आहे, कारण बाहेर असंच काही नाही आहे तर मग आत काय? निर्विकार परब्रह्म वस्तूच्या ठिकाणी विकाराला जागाच नाही, म्हणजे वेगळ्या नावाला, गुणाला, रूपाला एक्सप्लेन करायला जागाच नाही, कारण तो निर्विकार आहे म्हणजे विकारांव्यतिरिक्त आहे किंवा व्याख्येव्यतिरिक्त, नावाव्यतिरिक्त, रूपाव्यतिरिक्त आहे, तो गुणांच्या व्यतिरिक्त आहे. परब्रह्म फक्त एक निश्चल आहे, बाकी मूळ मायेसकट जे जे चंचल आहे, बदलणारे आहे, चंचल म्हणजे वाहणारे म्हणजेच बदलणारे, जे स्थिती बदलतंय, रूप बदलतंय, नाव बदलतंय, असं जे आहे मूळ मायेसकट जे जे चंचल आहे, बदलणारे आहे, माईक आहे म्हणजे मायेपासून बनलेले आहे, पंचमहाभूतांनी बनलेले आहे, तीन गुणांनी बनलेले आहे, ते जाणून विवेकाने याचा निश्चयात्मक अनुभव घ्यावा.
येथे जास्त कटकट करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे जास्त विचार करून माथ्याकूट काथ्याकूट करण्याची गरज नाही. एक चंचल आहे आणि एक निश्चल आहे, म्हणजे एक हलणारं किंवा रूप बदलणारं, नाव गाव सगळं बदलणारं, स्थिती बदलणारं आहे, तर एक निश्चल आहे म्हणजे जे आहे तसंच आहे, शाश्वत. यातील शाश्वत कोणते हे केवळ ज्ञानाने स्वरूप अनुभव घेऊन ओळखावे. शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी असणारं. यातील जे असार आहे म्हणजे नाशवंत आहे, मिथ्या आहे, खोटा आहे, तात्पुरता आहे, चंचल आहे, असार आहे, जे घेण्यास योग्य नाही किंवा लक्षात ठेवण्यास योग्य नाही किंवा जे दुर्लक्ष करण्यासारखं आहे, असार आहे, त्याचा त्याग करून जे सार आहे, जे महत्त्वाचं आहे ते ग्रहण करावं. यालाच सारासार विवेक किंवा नित्यानित्य विवेक करून ज्ञानी निरंतर पाहतात. शाब्दिक ज्ञानाचे जेथे अनुभवात रूपांतर होते, जेथे मनच उन्मन होते, त्या आत्मवस्तूच्या ठाई चंचलपणा कसा असेल? हे काही सांगावांग सांगोवांगीचे काम नाही, म्हणजे नुसतं एकमेकांना सांगून हे समजत नाही. मी जे सांगतो ते स्वानुभवाने सांगत आहे. तुम्ही स्वतःच्या अनुभवाने हे जाणावे. प्रयत प्रत्ययाशिवाय म्हणजे अनुभवाशिवाय उगीच शिणणे म्हणजे दमणे, त्रासणे हे खरोखर पापच आहे. सत्यासारखे पुण्य नाही आणि असत्या एवढे पाप नाही. अनुभव आल्याशिवाय काही केले तरी समाधान लाभणार नाही. स्वरूप म्हणजेच सत्य होय आणि माया असत्य आहे. प्रमाणांनी हे सिद्धच झाले आहे. याप्रमाणे पाप पुण्य स्वरूप येथे स्पष्ट केले आहे. दृश्यसृष्टी असत्य असल्याने ती पापरूप आहे, म्हणजे माया ही पापरूप आहे. ते पाप नष्ट झाले आणि परब्रह्म सत्य आहे म्हणून तेच फक्त पुण्य आहे, ते फक्त उरले. त्या परब्रह्माशी ऐक्य होताच साधक नामातीत होतो, म्हणजे त्याला काही नाव वेगळं त्याचं स्वरूप वर्णन करण्यासाठी शब्द राहत नाहीत. नामातीत, नावाच्या पलीकडचा होतो जेव्हा तो परब्रह्माशी ऐक्य पावतो साधक. आपण स्वयंसिद्ध आत्मवस्तूच आहोत, म्हणजे आपण स्वतःच सिद्ध परब्रह्म आहोत, आपण स्वतः परब्रह्म आहोत. देहाशी आपला काही एक संबंध नाही असा अनुभव आला की त्या ज्ञान अग्नीने पापराशी दग्ध होऊन जातात, जळून जातात, संपून जातात.
ज्ञानाग्नीने. या ब्रह्मज्ञानाखेरीज एरवी जे जे साधन करावे तेच ते सर्व व्यर्थ श्रम म्हणजे उगाच केलेले कष्ट आहेत. त्या साधनांनी पापाचे क्षालन होऊ शकत नाही. दुसऱ्या श्रमांनी, कष्टांनी, साधनांनी, उपायांनी, जपतप ध्यान अशा व्यर्थ साधनांनी, हे व्यर्थ साधन नाही आहेत, साधकासाठी ते आवश्यक आहे ज्ञान घेईपर्यंत, पण ब्रह्मज्ञानाखेरीज, हे ज्ञान समजून घेण्याखेरीज उगाच जे वरवर साधनं श्रम होतात ते व्यर्थ आहेत, निरर्थक आहेत. त्या साधनांनी पापाचे क्षालन होऊ शकत नाही, म्हणजे पाप धुतले जाऊ शकत नाही, म्हणजे पाप नष्ट होऊ शकत नाहीत. हे शरीर जणू काही पापाचेच बनलेले आहे, त्यामुळे नंतरही या शरीराकडून निरंतर पापच घडत असते. अंतरात देहबुद्धिरूपी भवरोग झालेला असतो आणि आपण वरवरचे उपचार करत राहतो, तर रोग मुळात जो आहे तो बरा कसा होणार? नाना क्षेत्रात जाऊन मुंडन केले म्हणजे केस दान केले, नाना तीर्थक्षेत्रात जाऊन शरीर शिणवले म्हणजे वेगवेगळे नवस सायास केले, उपास तापास केले, कष्ट घेतलेत, किंवा अनेक प्रकारच्या निग्रहांनी, निग्रह म्हणजे एक प्रकारचं व्रत वगैरे यांनी किंवा तपश्चर्या यांनी नाना प्रकारे ते तोडले, अनेक ठिकाणच्या मातीने ते घासले शरीर, किंवा तप्त मुद्रेने डागले म्हणजे अग्नीच्या तापलेल्या मुद्रेने, राजमुद्रेने किंवा देवाच्या नावाने ते डागले म्हणजे शरीराला टोचले किंवा गरम डाग दिलेत, तापलेले चटके दिलेत, किंवा हे वरवर तासून जरी काढले, अख्खं शरीर तासून काढलं, सोलून काढलं तरी हे शरीर शुद्ध होणार नाही. शेणाचे, गोमयाचे म्हणजेच शेणाचे, गाईच्या शेणाचे गोळे गिळले, गाडगे भरून गोमूत्र प्राशन केले, गळ्यात रुद्राक्षाच्या तुळशीमणाच्या माळा जरी घातल्या, वरवर उत्तम वेश धारण केला, कपडे तसे घातले सात्विक, पण अंतरात दोषच दोष भरलेला असतो. त्या दोषाचे दहन व्हावे म्हणजे ते दोष जळून संपून जावे, नष्ट व्हावे म्हणून आत्मज्ञानाचीच आवश्यकता असते. अनेक व्रते, अनेक दाने म्हणजे व्रत, दान, अनेक प्रकारचे याग, यज्ञ किंवा तीर्थाटने म्हणजे तीर्थयात्रा वगैरे यापेक्षा आत्मज्ञानाचा महिमा कोटी गुणाने अधिक आहे, जास्त आहे.
जो सदा आत्मज्ञानात मग्न असतो, तल्लीन असतो, विचारात घडलेला असतो आत्मज्ञानाच्या, ब्रह्मज्ञानाच्या, परब्रह्माच्या स्वरूपाच्या, स्वस्वरूपाच्या, त्याच्या पुण्याला सीमाच नसते. म्हणजे एवढं त्याचं पुण्य असतं. दुष्ट पातकाची बाधा केव्हाच नष्ट झालेली असते. म्हणजे त्याचे जे पातक असतात, पाप असतात, जे दुष्ट असतात, ते त्याच्यामधून निघून गेलेले असतात, नष्ट झालेले असतात, संपलेले असतात. कारण एवढा पुण्याचा प्रभाव, आत्मज्ञानाचा प्रभाव वाढलेला असतो. वेदशास्त्रात सत्य स्वरूप म्हणून ज्याचे वर्णन केलेले असते तेच ज्ञानी माणसाचे रूप असते. तो सत्यस्वरूपच होतो ज्ञानी माणूस. त्यामुळे अमाप पुण्य संपादन केले जाते. म्हणजे खूप पुण्य म्हणजे चांगले परिणाम मिळालेले असतात, संपादन केले जाते. पुण्याची सीमाच जणू ओलांडली जाते. या सर्व अनुभवाच्या गोष्टी आहेत. स्वतः अनुभव घेऊन पाहावा. अनुभव न घेऊन म्हणजे अनुभव न घेता कष्टी होऊच नये. अहो प्रचितीच्या लोकांनो, तुम्ही प्रचिती घ्यावी. प्रचितीशिवाय म्हणजे स्वतः अनुभव आणि परीक्षा घेतल्याशिवाय सर्व दुःखच वाट्याला येतं. तुम्हाला रघुनाथाच्या, श्रीरामरायाच्या, प्रभू रामचंद्राच्या कृपेने दृढ अनुभव स्वतः येऊन तुमचा आत्मस्वरूपाचा निश्चय टिकून राहो. इति अडुसष्ट ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चलाचल निरूपण नाम, चल आणि अचल याबद्दलचे माहितीचा निरूपणाचा नाम या नावाचा हा समास दहावा समाप्त झाला, संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. इथे दशक दहाव्या समाप्त, संपूर्ण झाला, पूर्ण दशक दहावे संपले. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक अकरावा, नवीन दशकामध्ये, अकराव्या दशकात, ज्याचं नाव आहे भीमदशक. पुढील भागात पाहूया दशक अकरा समास एक आणि त्यामध्ये सिद्धांत निरूपण याबद्दल आपण चर्चा करूया. goodreading चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.